वाता हे! देशात शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीमध्ये सुरू आहे यामध्ये एक शेतकरी गोळीबारामध्ये शहीद झाला आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी हे हुकुमशाही अनु अनुपाळतात शेतकरी हा या देशाचा प्रमुख भाग आहे आणि शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत असताना त्यांच्या मागण्यासाठी लोकशाही मार्गाने जर दिल्लीत एकत्र येत असतील तर त्यांच्यावर असुरधुराच्या नरकांड्या फोडणं गोळीबार करणं हवेत गोळीबार करणं हा जो प्रकार आहे हा देशाला हुकुमशाकडे घेऊन जाणारा प्रकार आहे आम्ही सर्व इंडिया गाडीच्या वतीनं नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत दोन हजार चौदा साली मोदी सरकारनं सत्तेमध्ये येताना शेतकऱ्यांसाठी आश्वासन दिलं होतं सत्तेत आलं तर स्वामीनाथन आयोग लागू करू पण स्वामीनाथन आयोग ना लागू झाला ना एमएसपीवर चर्चा झाली ना हमी भाव डिक्लेअर झाला या सगळ्यांच्या विरोधात भारतातला शेतकरी असंतोषांच्या भूमिकेतनं मागच्या वर्षीपासून या मोदी सरकारच्या विरोधात वारंवार धरणे करते वारंवार आंदोलन वार करते चालू महिन्यात सुद्धा या भारतातले संपूर्ण शेतकरी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी शेतकरी संघटना मोदी सरकारच्या विरोधामध्ये हमीभाव लागू झाला पाहिजे स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे या एकाच मागणीसाठी दिल्लीमध्ये धरणे देऊन बसले लोकशाही पद्धतीने चाललेला हा लढा मोदी सरकार दडपू पाहते आणि म्हणून गोळीबाराच्या घटना अश्रुदूर फोडण्याच्या घटना सातत्यानं आपल्याला दिसून येत आहेत याच्या विरोधामध्ये संपूर्ण भारतात असंतोष आहे हा असंतोष व्यक्त करण्यासाठी कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडीच्या वतीनं आज आम्ही सगळी इथं एकत्र एक जमलेलो आहोत या निमित्तानं मला सांगायचं आहे सा मोदी सरकार शेतकऱ्यांचा विरोध तुम्हाला परवडणार नाही हे भाजप सरकार हुकुमशाही देत चालणार नाही येणाऱ्या चा लोकसभेच्या विधान लोकसभेच्या निवडणुकांमध्ये याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा मी कोल्हापूरच्या बिंदू चौकात जय शेतकऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या मोदी गेल्या काही वर्षामध्ये ज्या शेतकऱ्यांच्यावर अन्यायकारी भूमिका घेतल्या आणि नुकत्याच दिल्ली येथे चालू असलेल्या स्वतःच्या हक्कासाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर वर वागणाऱ्या या भाजप सरकारचा तीव्र निषेध करण्यासाठी आज इंडिया आघाडीच्या वतीने या बिंदू चौकामध्ये आम्ही निदर्शनं केली या हुकुमशा भाजप सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी घालून शेतकऱ्यांच्या खुनाचा प्रयत्न करण्याचा सुद्धा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे आणि संविधानिक रूपाने जे शेतकरी आपल्या हक्कासाठी दिल्ली येथे आंदोलन करत आहेत अशा शेतकऱ्यांच्यावर हुकुमशाप्रमाणे त्यांना भारतातील नागरिकाचे हक्क संविधान जे काही असतील ते त्यांना कुठल्याही प्रकारची मूलभूत हक्कावर गदा आणून हे हुकुमशाह सरकार आपल्या विरुद्ध उठणाऱ्या प्रत्येक आवाज चिरडण्याचा प्रयत्न करत आहे हे कदापिही खपून घेतलं जाणार नाही या देशातील संविधान या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना ही जिवंत राहिली पाहिजे देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे यासाठी आम्ही इंडिया गाडीच्या वतीनं सदैव यापुढेही आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहू आज या ठिकाणी काँग्रेस शिवसेना आम आदमी पार्टी राष्ट्रवादी व सर्व इंडिया इंडियाआघाडीच्या घटक पक्षाकडून बिंदू चौकामध्ये या ठिकाणी आम्ही भाजपच्या या अन्यायी प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत आहे